नमस्कार मित्रांनो, आजच्या या पवित्र दिवशी आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि मनाला शांती देणारा विषय घेणार आहोत आणि तो आहे घरच्या घरी दत्त महाराजांची पूजा कशी करावी. ही दत्त जयंती यावर्षी 4 डिसेंबर 2025 रोजी येत आहे, जो दिवस भक्तांसाठी अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. या दिवशी केलेली पूजा, मंत्रजप, आरती आणि नैवेद्य हे शतपटीने फळ देतात आणि तुमच्या घरात आणि आयुष्यात दत्तकृपा पसरवतात. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरच्या घरी दत्त महाराजांची पूजा कशी करावी, कोणत्या पद्धतीने मंत्रजप करावा, दिवा कसा लावावा, फुले, नैवेद्य कसे अर्पण करावे आणि पूजा करताना मनाची अवस्था कशी ठेवल्यास पूजा पूर्णतः फळदायी होईल. चला तर मग सुरू करूया हा पवित्र प्रवास. घरच्या घरी दत्त महाराजांची पूजा कशी करावी ते पाहूया. दत्त महाराजांची पूजा करायची असेल तर सर्वात आधी घराला पवित्र वातावरण देणं अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण देव जिथे स्वच्छता असते, पावित्र्य असतं आणि शांतता असते, तिथे सहजपणे विराजमान होतात. सकाळी सूर्योदयाच्या आधी उठणे हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण त्यावेळेला वातावरणात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा असते. त्यावेळेला आपल्या शरीराची, मनाची आणि श्वासांची लय एकदम शांत असते. सर्वप्रथम स्नान करून निवांत शांत मनाने पूजा करण्याची तयारी करावी. स्नान करताना मनात ओम दत्तात्रेयाय नमः असा साधा जप केल्याने तुमच्या अंगावरील आणि मनावरील सगळ्या नकारात्मक गोष्टी जणू वाहून जातात आणि तुम्ही नव्या ऊर्जेसाठी तयार होता.
स्नानानंतर पूजा करायची खोली किंवा जागा स्वच्छ करून घ्यावी. ओल्या कापडाने साफसफाई करताना मनात भावना ठेवावी की ही जागा दत्त महाराजांच्या स्वागतासाठी आहे. इथे आज दत्तप्रकाश उतरणार आहे. स्वच्छता करताना तुमच्या मनातील अशांततेचा प्रत्येक कणही साफ होत जातो. त्यानंतर सुगंधी धूप, लवंगा, देशी कापूर किंवा गुग्गुळ यापैकी काहीतरी लावून त्या जागेत दिव्यता निर्माण करा. त्यातून उठणारा सुगंध तुमच्या मेंदूला शांत करतो आणि वातावरणात एक पवित्र कंपन पसरवत जातो, जे दत्तपूजेसाठी अत्यंत आवश्यक आहे. पूजा सुरू करण्यापूर्वी दत्त महाराजांची मूर्ती किंवा अत्यंत सुगंधी, आकर्षक आणि शांत भाव दर्शवणारा फोटो घेऊन पूर्व किंवा उत्तर दिशेकडे ठेवावा. दत्त महाराजांचे फोटो असतात तसे तीन मुखांचे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन दैवी रूप आपल्यावर सुरक्षा, कृपा आणि संरक्षण ठेवत असतात. त्यामुळे फोटो ठेवताना त्याच्या भोवती स्वच्छ पांढरा किंवा पिवळा कापड विसावा. ताजे फुले, विशेषतः पिवळी गुलाबी झेंडू, गुलाब किंवा चमेली यांनी त्यांना सजवावे. फुलांमधून येणारा सुगंध तुमची पूजा अधिक दिव्य बनवतो. मूर्तीच्या किंवा फोटोच्या पुढ्यात तांब्याचा किंवा पितळेचा ताट ठेवून त्यात अक्षता, हलकेच गंध, चंदन, कुमकुम, हळद आणि काही नाणी असे ठेवावे. हे देवाच्या ऊर्जेला आकर्षित करणारे माध्यम मानले जाते.
यानंतर एक सुंदर दिवा पेटवावा आणि दिवा लावण्याची वेळ ही अत्यंत पवित्र असते, कारण दिव्याच्या ज्योतीकडे पाहताना मन स्थिर होते, श्वास मंदावतो आणि मनातील गोंधळ शांत होतो. त्या क्षणी आपण देवाच्या अधिक जवळ जातो. संकल्प म्हणजे आपल्या मनाने देवाला केलेली प्रतिज्ञा. मी हे पूजा का करत आहे? कोणत्या भावना ठेवून करत आहे? संकल्पाशिवाय कुठलीही पूजा पूर्ण होत नाही. तांब्याच्या ताटात पाणी भरून उजव्या हातात थोडे पाणी, तांदूळ, फुलाची पाकळी घेऊन मनातून अत्यंत शांत, भावनिक आणि विनम्र स्वरात असे म्हणावे: आज मी दत्त महाराजांच्या पवित्र स्मरणाने माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी, शांततेसाठी, सुखसमृद्धीसाठी, मनस्थैर्यासाठी आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी ही पूजा करत आहे. दत्त महाराजांनो, या पूजेद्वारे माझ्या मनातील अहंकार, राग, भीती, दुःख आणि संभ्रम दूर करा. माझ्या घरात प्रेम, आनंद आणि शांतीचा प्रकाश पसरवा. ओम दत्तात्रेयाय नमः असं म्हणत संकल्पातील पाणी हळूच खाली सोडावं.
पूजा करताना दत्तमंत्रजप महत्त्वाचा मानला जातो, कारण मंत्राच्या स्पंदनातून दत्त महाराजांची कृपाकण घरात उतरत असतात. मंत्र जसा लयबद्ध म्हणाल तसा मन शांत होते आणि त्या कंपनांमध्ये तुमचे घर जणू तरंगू लागते. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा अत्यंत शक्तिशाली मंत्र आहे. 10, 27 किंवा 108 वेळा म्हणू शकता. प्रत्येक मंत्र म्हणताना डोळे बंद करून दत्तगुरू तुमच्यावर हात ठेवून आशीर्वाद देत आहेत असं मनात स्पष्ट चित्र बनवा. मंत्रजप करताना दिव्याची ज्योत थोडी थरथरते आणि शांततेत तुम्हाला जणू ऊर्जेचं तरंग जाणवतं. हीच दत्तभक्तीची अनुभूती. गंध लावताना दत्त महाराजांनो, हे गंध माझ्या मनातील अहंकार दूर करू. अक्षता अर्पण करताना ही अक्षता माझ्या संकल्पाला स्थैर्य देऊ. फुले अर्पण करताना हे फुलांच्या सुगंधासारखे माझे जीवन पवित्र आणि शुभ घडो. फुलं एक एक करून अर्पण करताना मनात अत्यंत सुंदर दिव्य भावना ठेवाव्यात. पूजेमध्ये भावना जितकी शुद्ध तितकी पूजा प्रभावी होते. घरच्या घरी साधं दूध, साखर, खीर, तूप मोदक किंवा तुटे तुपातला लाडू ठेवला तरी चालतो. पण नैवेद्य ठेवताना मनात कृतज्ञता असावी, कारण देवाला अन्न देणं म्हणजे आपण स्वतःच्या अहंकारावर मात करणं. नैवेद्य ठेवताना म्हणावं, दत्त महाराजांनो, माझ्या घराला, माझ्या हाताला आणि माझ्या नशिबाला समृद्ध करा. मी देत असलेला हा प्रसाद तुम्ही स्वीकारा आणि माझ्या घरात कधीही अन्नाची कमतरता पडू देऊ नका. ही प्रार्थना बोलताना तुमच्या घरावर आणि मनावर समृद्धीचा प्रकाश पसरतो. आरती करताना तुमची ऊर्जा देवाला आणि देवाची ऊर्जा तुम्हाला मिळत असते. त्यामुळे आरती हा संप्रेषणाचा क्षण असतो.
दत्त महाराजांची ओम जय गुरुदेव दत्त ही आरती शांतपणे किंवा सुरेल आवाजात म्हटली की वातावरण दिव्य होतं. आरतीच्या वेळेला दिवा गोल फिरत असतो आणि त्याच्यासोबत तुमचे भीतेचे, दुःखाचे आणि चिंता करणारे विचारही जणू फिरून दूर जातात. आरतीनंतर दिव्याची ज्योत हातावर घेऊन डोक्यावर लावावी. यामुळे दत्तकृपा तुमच्या शरीराच्या सातही चक्रांवर परिणाम करते. पूजा संपल्यानंतर हात जोडून शांत स्वरात अत्यंत भाविक मनाने असे म्हणावे, दत्त महाराजांनो, तुम्ही त्रिमूर्ती अवतार, ज्ञान, शक्ती आणि संरक्षणाचे अधिपती. आजच्या पूजेद्वारे माझ्या घरात तुमचा प्रकाश उतरू द्या. माझ्या आयुष्यातील सर्व वाईट शक्ती दूर करा. माझ्या कुटुंबाला आरोग्य, यश, वैवाहिक सुख, आर्थिक स्थैर्य, शांती, समाधान आणि सत्प्रेरणा द्या. माझे मन सदैव चांगल्या मार्गाला लागू. माझ्या चुकांना माफ करा आणि माझ्या जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुमचा हात माझ्या डोक्यावर असेल याची खात्री द्या. ओम दत्तात्रेयाय नमः. ही प्रार्थना मनापासून केल्यावर दत्त ऊर्जेला तुमच्या जीवनात प्रवेश मिळतो आणि काही दिवसातच तुम्हाला बदल जाणवू लागतात. पूजेनंतर 2 मिनिटे शांत बसून डोळे बंद करावेत. श्वास मंद ठेवावा आणि मनाने दत्तगुरूंचे पाय धरून बसल्याची भावना ठेवावी. काही क्षणांनी तुम्हाला श्वासात एक वेगळाच हलकेपणा जाणवतो. हीच दत्त ऊर्जा असते. शेवटी प्रसाद घेऊन इतरांना वाटावा. प्रसाद वाटणं म्हणजे आनंद वाटणं आणि आनंद वाटणारा माणूस दत्त महाराजांना अतिशय प्रिय असतो. मित्रांनो, घरच्या घरी दत्त महाराजांची पूजा करणं म्हणजे केवळ विधी नाही, तर मनाची शुद्धी, जीवनाची दिशा आणि आत्म्याची उन्नती आहे. आजची पूजा ही तुमच्या आयुष्यातील नव्या ऊर्जेची, नव्या प्रकाशाची आणि नव्या आशेची सुरुवात ठरो. जर तुम्हाला ही संपूर्ण, सविस्तर, पवित्र पूजा पद्धत आवडली असेल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही तुम्हाला प्रत्येक सण, प्रत्येक आध्यात्मिक विधी आणि प्रत्येक भक्तिमार्ग साधा, सोपा आणि पवित्र भाषेत समजावून देत राहणार आहोत. दत्त महाराज तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करोत. ओम दत्तात्रेयाय नमः. जय गुरुदेव दत्त.